नेहमीपेक्षा लवकर वर्दी दिलेला monsoon आतापर्यंत अर्ध्याहून अधिक राज्यांमध्ये दाखल झाला आहे. काही राज्यांमध्ये monsoon पूर्व पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे उष्णतेच्या लाटेपासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज म्हणजेच चोवीस जून रोजी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, गुजरात आणि गोव्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. बिहार आणि झारखंडमध्ये पंचवीस जून रोजी अत्यंत मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्टही जारी करण्यात आला आहे. याशिवाय पंजाब, हरियाणा आणि राजस्थानच्या काही भागात अजूनही उष्णतेची लाट कायम आहे. स्कायमेटने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासात कर्नाटक आणि केरळच्या किनारपट्टीवर मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो, तर कोकण आणि गोवा तसेच दक्षिण गुजरात, बिहार, पूर्व उत्तर प्रदेश, सिक्कीम, लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार बेटांवर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह जोरदार पाऊस पडू शकतो. याशिवाय मध्य महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पूर्व गुजरात, ओडिशा आणि ईशान्य भारतात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायलसीमा अंतर्गत कर्नाटक, गंगेचे पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, राजस्थानात पावसाच्या हलक्या सरी पडू शकतात.